नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस के बुक समरीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपली आजची video book summary Who Will Cry When You Die यावर आहे. हे पुस्तक प्रसिद्ध लेखक रॉबिन शर्मा यांनी लिहिलेले आहे. ते एक मोटिवेशनल स्पीकर आणि ट्रेनर आहेत. या पुस्तकामध्ये रॉबिन शर्मा म्हणतात की जे लोक जीवनामध्ये कुठेतरी हरवलेले आहेत, जीवन कसे जगायचे हे विसरले आहेत आणि जे लोक हे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत की ते शेवटी कोण आहेत आणि या जगामध्ये जन्माला येण्याचा त्यांचा काय उद्देश आहे. रॉबिन शर्मा स्पष्ट करतात की कधी कधी यशापर्यंत पोहोचवणाऱ्या मार्गामध्ये एवढा एकटेपणा का जाणवतो, तो रस्ता एवढा ओसाड किंवा निर्मनुष्य का असतो, आपण नेहमी चिंताग्रस्त का राहतो, कोणते कारण आहे की आपण फक्त त्या गोष्टींना करू शकत नाही ज्या गोष्टी आपण करू इच्छितो, आपण परत एकदा जीवन जगण्याचा आनंद कशा प्रकारे घेऊ शकतो. जर तुम्हाला या वेळेला आपल्या जीवनात प्रेरणा आणि उत्साहाची गरज आहे तर हे पुस्तक तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. अत्यंत प्रभावी आणि आपल्या आयुष्याला बदलवणारे हे पुस्तक समरी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता या पुस्तकाच्या लेखकाबद्दल थोडेसे बोलूया. रॉबिन शर्मा एक प्रेरणादायी वक्ते आणि प्रशिक्षक आहेत. त्यांनी जवळपास दहा पेक्षा अधिक पुस्तके लिहिलेली आहेत. त्यांनी शर्मा आंतरराष्ट्रीय नेतृत्व क्षमता नोंदणीकृत कंपनीची स्थापना केली, ज्या ठिकाणी ते वैयक्तिक व टीम दोन्हीसाठी ट्रेनिंग प्रोग्राम आणि ऑनलाईन कोर्स ऑफर्स करतात. तर चला सुरुवात करूया. हे पुस्तक हे मनुष्याचा स्वभाव आणि त्यांच्या मुळाशी वापस घेऊन जाईल. एक गोष्ट तर पक्की आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही अगोदरसारखे बिलकुल राहणार नाहीत. आता तुम्ही विचार कराल की असे का, तर याचे साधे उत्तर आहे की तुम्ही जीवन जगण्याची कला शिकाल. तुम्ही दुसऱ्यासोबत जोडून आपला रस्ता शोधण्याच्या महत्त्वाबद्दल माहीत करून घ्याल. यशस्वी होण्यासाठी आपल्याला दयाळू होण्याची गरज आहे. आपल्याला स्पष्ट साफ दृष्टीने पाहण्याची गरज आहे की आपण शेवटी कोण आहोत आणि काय करण्याची करण्याचा प्रयत्न करत आहोत म्हणणे सुद्धा खूप गरजेचे असते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला कळेल की तुम्हाला केव्हा चिंता करायला पाहिजे आणि किती करायला पाहिजे. हे तुम्हाला दैनंदिन आयुष्यामध्ये वापरले जाणारे प्रात्यक्षिक कौशल्य जसे की एक डायरी लिहिणे आणि सकाळी लवकर उठणे देखील शिकवेल. तुम्ही खऱ्या बदलाच्या शोधात असाल जे तुमच्या मूळ मूल्यापासून सुरू होईल. तर ज्ञान आणि प्रेरणेच्या या प्रवासात आमच्यासोबत सहभागी होण्यासाठी तयार रहा. भाग एक, डिस्कवर your calling. तुमच्या आयुष्याचे खरे ध्येय शोधा. तुम्हाला असे वाटत असेल की आपले आयुष्य असेच चालले आहे, जसे की तुमच्या हे पण लक्षात राहिले नसेल की तुमचे दिवस आणि आठवडे कसे गेले. तुम्हाला कधीतरी असे वाटले असेल की तुमच्या जीवनात काही अर्थ नाही आणि तुमच्या जीवनात काहीतरी कमी आहे, जी गोष्ट तुम्हाला समाधान देऊ शकेल. आपल्या आयुष्याचा अर्थ गमावला आहे आणि त्याचे कारण आहे की आपण सर्वांपेक्षा दूर आणि आपला संपर्क तुटलेला आहे. आज आपण एवढ्या सुखसुविधांच्या मध्ये राहतो की सहज जगातील कुठल्याही कानाकोपऱ्यात संपर्क करू शकतो, गप्पा मारून किंवा फोन करून. जुन्या काळात ह्या सुविधा कुठे होत्या? एवढे एकमेकांच्या जवळ असूनही आपल्याला कधी एकटेपणा जाणवला नाही. या एकटेपणाचे कारण आहे आपल्या मनाच्या आवाजाला न ऐकल्यासारखे करणे. आपण आपल्या मनातल्या आवाजाला ऐकणेच बंद केले. जर तुम्हाला हरवल्यासारखे वाटते आहे तर घाबरू नका, तुम्ही एकटे नाहीयेत आणि तुम्ही याला बदलू शकता. आपण सर्वजण या जगामध्ये कोणत्या ना कोणत्या खास उद्देशासाठी आलो आहोत आणि या उद्देशाला साध्य करण्यासाठी आपल्या सर्वांच्या जवळ एक वेगळा अनोखा गुण आहे. तर आपला उद्देश आहे आपली आवड शोधणे आणि यासाठी आपल्याला आपली नोकरी सोडण्याची किंवा काही नवीन काम करण्याची गरज नाही. तुम्ही जे पण काही काम करत आहात त्यामध्ये तुमचे उत्तम कामगिरी करून आपला उद्देश साध्य करू शकता. तुम्ही स्वतः तो बदल बना जो तुम्हाला जगात पाहायचा आहे आणि तुमचे काम दुसरे कोणीतरी करून देईल अशी अपेक्षा ठेवणे बंद करा. तुमचा दृष्टिकोन टिकवून ठेवा. एक समाधानी सुखी जीवन जगण्यासाठी तुम्हाला जीवनाकडे आपल्या दृष्टिकोनावर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. कधी कधी आपण एवढ्या कठीण परिस्थितीचा सामना करतो की आपल्याला वाटते की आपले पूर्ण आयुष्यच विस्कळीत होत आहे. त्यापेक्षा जर आपण थोडे थांबून त्या प्रसंगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला तर समस्या कमी भीतीदायक वाटायला लागते. या महाकाय ब्रह्मांडाचा आपण एक छोटासा किंवा लहान हिस्सा आहोत. आपल्या आजूबाजूच्या जगाकडे पाहिले तेव्हा तुम्हाला जाणीव होईल की आपण जीवनाच्या वर्तुळामध्ये छोटे छोटे तुकडे आहोत जे आपली आपली भूमिका बजावत आहेत. तर एक उदास आणि नकारात्मक दृष्टिकोन का ठेवायचा? प्रत्येक गोष्ट आपल्या नियंत्रणात नाही राहत, त्यामुळे लहान सहान गोष्टीबद्दल विचार करत राहणे मूर्खपणा आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद घेणे आणि या पूर्ण एकदा एका हॉस्पिटलमध्ये दोन पेशंट्स एकाच रूममध्ये ठेवले होते. त्यातील एक जणाला खिडकीच्या जवळचा बेड दिला आणि दुसऱ्याला त्याच्या बाजूचा बेड. काही वेळामध्ये त्यांच्यामध्ये ओळख झाली व नंतर ते एकमेकाचे मित्र बनले, कारण बाजूच्या बेडवरील पेशंट चालू शकत नव्हता आणि खिडकीच्या बाहेर पाहू शकत नव्हता. त्याचा खिडकीजवळचा रुग्ण त्याचा मित्र त्याचे डोळे बनला आणि तो बाहेरचे दृश्य पाहून त्याला सांगत असे. तो वाऱ्याच्या झुळुकीसोबत डोलणाऱ्या पानांबद्दल आणि फांद्याबद्दल सांगायचा. बाहेर लोक काय करत आहेत हे सांगायचं. प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी एक नवीन साहस होतं. आता बेडवरील जो रुग्ण होता तो त्याच्या मित्रावर जळू लागला. त्याला राग यायला लागला होता की तो बाहेरच्या जिवंत आणि सुंदर अशा जगाला पाहू शकत नव्हता जे त्याचा मित्र पाहू शकत होता. दिवसेंदिवस तो त्याच्या मित्राला नापसंत करू लागला. त्याच्या गोष्टी आता त्याला कंटाळवाण्या वाटू लागल्या आणि मग एक दिवस असा आला जेव्हा त्याच्या मनात त्या मित्राबद्दल द्वेष निर्माण झाला. एका रात्री खिडकीच्या जवळचा रुग्ण खूप जोरात खोकला करत होता. नंतर काही वेळाने त्याने श्वास घेणे बंद केले. त्याची मदत करण्यासाठी डॉक्टरांना बोलावण्याऐवजी त्याचा मित्र फक्त गप्प बसून हे सगळं पाहत होता आणि उपचार न झाल्यामुळे त्याचा मित्र जगाचा निरोप घेऊन सोडून जग गेला. जेव्हा त्या रुग्णाच्या मृतदेहाला तेथून घेऊन गेले तर त्या बाजूच्या रुग्णाने खिडकीच्या जवळ त्याचा बेड शिफ्ट करण्याची विनंती केली. तो बाहेरच्या सुंदर दृश्याला स्वतःच्या डोळ्यांनी पाहण्यासाठी खूप उत्साहित होता, परंतु जेव्हा त्याने बाहेर पाहिले तेव्हा तो अवाक झाला. खिडकीच्या समोर फक्त एक भिंत होती. आता त्याला सगळं समजायला लागले. त्याला जाणीव झाली की त्याचा मित्र त्याला चांगले आणि खुश ठेवण्यासाठी आपल्या कल्पनाशक्तीने गोष्टी ऐकवत होता. तो मनापासून त्याला मित्र मानत होता.
परंतु त्याच्या स्वतःच्या चुकीच्या विचाराने त्याच्या मनात द्वेष आणि विष भरले होते. जर तो त्याचा जीव वाचवत होता तर त्यांनी कितीतरी सुंदर आठवणी तयार करू शकले असते. आता त्याच्या मनात फक्त पश्चाताप होता, परंतु सर्व काही त्याच्या हातातून निसटून गेले होते. भाग तीन, प्रॅक्टिस टफ लव. कठोर प्रेमाचा सराव करा. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का की प्रत्येक यशस्वी कहाणीमध्ये जादूसारखे काम करणारी गोष्ट म्हणजे शिस्त असते. जर तुमचेही स्वप्न मोठे आहेत आणि तुम्ही त्याला साध्य करू इच्छित आहात तर तुम्हाला दररोज ते सर्व करण्यासाठी तयार राहावे लागेल ज्याद्वारे तुम्ही तुमच्या उद्देशाच्या जवळ पोहोचू शकाल. तुम्हाला स्वतःला पुढे घेऊन जावे लागेल. ही शक्तीच तुम्हाला शिस्त देऊन जाते. शिस्तीलाच स्वतःवरील खडतर प्रेम असेही म्हटले जाऊ शकते. स्वतःसोबत कडक राहणे हे ऐकायला कठीण वाटू शकते, परंतु जेव्हा तुम्ही त्याचे परिणाम पाहता तेव्हा तुम्ही थक्क व्हाल. जीवनाच्या इशाऱ्यावर चालण्यापेक्षा स्वतः त्याचे नियंत्रण आपल्या हातात घेणे आणि आपल्या अटीनुसार जगणे. अरस्तूचे म्हणणे होते की माणूस नेहमी कृतीमधूनच शिकतो. आपण काय साध्य करू इच्छितो याला महत्त्व राहत नाही, तर महत्त्वाचे हे असते की तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपण कोणत्या मार्गाचा आणि कोणत्या गोष्टीची निवड करतो ते जास्त महत्त्वाचे ठरते. उदाहरणार्थ, एखादा माणूस बिल्डर बनू इच्छितो तर तो दररोज फक्त सराव करूनच याला साध्य करू शकतो. जर आपण स्वतः प्रयत्न करणार नाहीत आणि असेच दिवस वाया घालवत राहू तर आपले जीवन अर्थहीन बनेल. यानंतर भाग नंबर चार आहे कीप अ जर्नल. एक डायरी लिहा किंवा दररोज विचाराची नोंद ठेवा. बऱ्याच यशस्वी लोकांनी एक सिक्रेट सांगितले आहे ज्याचा वापर करून त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठे बदल झाले होते आणि ते सिक्रेट आहे जर्नल किंवा डायरी लिहिणे. बऱ्याच लोकांनी हा पण दावा केला आहे की जर त्यांनी डायरीचे लिखाण केले नसते तर त्यांचे यशस्वी होणे शक्य नव्हते. परंतु त्यांनी एवढी मोठी गोष्ट का म्हटली आहे? एक डायरीवर दररोजची नोंद ठेवून तुम्हाला तुमच्या अनुभवाकडे सखोलपणे पाहण्यास आणि समजून घेण्यास मदत होते. तुम्ही दिवसभरामध्ये काय काय केले, तुमच्याकडून कोणत्या चुका झाल्या आणि तुम्ही त्यापासून काय शिकलात हे सर्व तुम्हाला अजून सर्वोत्तम माणूस बनण्यामध्ये मदत करत असते. तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकून आपल्या उत्पादनशीलतेला वाढवू शकता. आपल्या नोंदवहीला फक्त एक डायरी नाही तर असे समजा की तुम्ही स्वतःशी संवाद साधत आहात. हे तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या आजूबाजूच्या जगाला चांगले समजून घेण्यासाठी मदत करेल. परंतु तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल की विचाराची नोंद ठेवणे एक डायरी नियमितपणे लिहिण्यापेक्षा खूप वेगळे असते. डायरीमध्ये आपण दैनंदिन घडणाऱ्या गोष्टींना लिहितो, परंतु जर्नल किंवा विचाराची नोंद ठेवणे यामध्ये आपल्या आयुष्यातील प्रत्येक पैलूचा सखोलपणे विश्लेषण असते. डायरीमध्ये आपण आपल्या मीटिंग आणि भेटीचे वेळापत्रक किंवा अपॉइंटमेंट याबद्दल लिहितो, परंतु जर्नलमध्ये आपल्या स्वप्नांच्या बद्दल लिहित असतो. इथपर्यंत की वैद्यकीय संशोधनाने देखील एक जर्नल ठेवण्याच्या लिहिण्याच्या महत्त्वाला सिद्ध केले आहे. दिवसातून फक्त पंधरा मिनिटे जर्नल लिहिणे तुमच्या आरोग्य आणि एकंदरीत कामगिरीला किंवा प्रदर्शनाला खूप वेगळे आणि सर्वोत्तम बनवते. त्यामुळे आजपासूनच काही मिनिटांसाठीच का होईना जर्नल लिहिण्याची सवय लावा.
जर तुम्हाला वाटते की तुमचे जीवन खऱ्या अर्थाने जगण्याच्या योग्य आहे, तर खात्रीने हे लिहिण्याच्या योग्य सुद्धा आहे ना? भाग नंबर पाच बघूया, डेव्हलप अन ऑनेस्टी फिलॉसॉफी. प्रामाणिकपणावर आधारित तत्वज्ञान विकसित करा. आपण बऱ्याच वेळा नोटीस केले असेल की काही लोक बहुतेक वेळा अशा शब्दांचा वापर करतात किंवा असे आश्वासन देतात ज्याला ते पूर्ण नाही करत, आणि जेव्हा असे होते तेव्हा तुम्हाला दुःखी आणि निराशा जाणवते. तुम्हाला वाटायला लागते की तुम्ही त्या माणसावर दुसऱ्या वेळा विश्वास नाही करू शकत, ते तर विश्वास करण्याच्या योग्यतेचे नाहीतच. कधी कधी आपण स्वतःकडून सुद्धा काही वचन घेतो की ज्याला आपण पूर्ण करू शकत नाही. आपण दरवर्षी स्वतःला बदलण्याचे आश्वासन करतो, येणाऱ्या उद्यापासून आजपेक्षा चांगले होण्याचे आश्वासन देतात. उद्या तर येतो, परंतु आपल्यात काही बदल होत नाही. जर तुम्ही प्रामाणिक आणि इमानदार नसाल तर तुम्ही तुमची विश्वसनीयता किंवा लोकांचा आपल्यावरचा विश्वास हरवून बसाल. जेव्हा लोकांचा आपल्यावर विश्वास डळमळू लागतो तेव्हा त्यांच्याशी आपला संबंध कमजोर होऊ लागतो. जर तुम्ही कोणाला आपला शब्द दिला तर बस तो शब्द दगडावरची रेष व्हायला पाहिजे. तुमच्या दिलेल्या शब्दाला पूर्ण करायला पाहिजे. स्वतःसोबत आणि दुसऱ्यासोबत प्रामाणिक राहा. जेव्हा पण तुम्ही आपले वचन पूर्ण करता तर तुम्ही स्वतःच्या चारित्र्याला आणि प्रामाणिकपणाच्या सवयीला अजून मजबूत करत असता. भाग नंबर सहा बघूया, ऑनर your past. आपल्या भूतकाळाचा सन्मान करा. खूप लोक आपल्या भूतकाळात जगण्याची चूक करतात. ते त्यांच्यासोबत झालेल्या वाईट घटना आणि आठवणीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यामुळे ते त्यांच्या आजमध्ये नेहमी दुःखी राहतात. आपल्या भूतकाळात अडकून राहणे हे जगण्याचा योग्य मार्ग नाही. आपण आपल्या भूतकाळात एवढे हरवून जातो की आपल्या वर्तमानामध्ये आजच्या क्षणाला पूर्णपणे जीवनाचा खरा आनंद घेऊ शकत नाही. जर तुम्ही घडून गेलेल्या गोष्टींचाच विचार करत राहाल तर आज ज्या आपल्यासोबत चांगल्या गोष्टी होत आहेत, चांगल्या सुंदर आठवणी बनत आहेत, तर तुम्ही त्याला गमावून बसाल. आणि जर आजचा दिवस गेला तर तो दिवस कधीच वापस येणार नाही. तुम्हाला आपल्या आजच्या क्षणाला जगायचे आहे. घडून गेलेल्या कालच्या आठवणीतून बाहेर निघाले नाही तर येणाऱ्या उद्यामध्ये कसे जाणार? तुम्ही तुमच्या भूतकाळाला एखाद्या धड्यासारखे विचार करू शकता, जे तुम्हाला जीवन जगण्यासाठी शिकायचे होते, जे तुमच्या जीवनातील प्रवासाचा एक भाग होता. तुम्हाला दुःखी होण्याऐवजी समजदार होऊन आपल्या भूतकाळापासून शिकायला पाहिजे. तुम्ही तुमच्या कठीण वेळेला एका संधी संधीच्या रूपामध्ये पाहू शकता. तर शेवटी दुःखाला संधीमध्ये कसे बदलले जाऊ शकते? उत्तर खूप सोपे आहे. सकारात्मक विचार करून तुम्ही तुमच्या भूतकाळाच्या चांगल्या वाईट अनुभवांना एक एका आशीर्वादाच्या रूपामध्ये पाहू शकता. तुम्ही विचार करू शकता की पुढे एक उज्ज्वल भविष्य तुमची वाट पाहत आहे आणि तुमचे अनुभवांनी तुम्हाला खूप काही शिकवले आणि मजबूत बनवले आहे. कल्पना करा की जर तुमच्याजवळ कोणता अनुभवच नसता किंवा त्याला हाताळण्याची ताकद नसती तर सर्व काही वाया गेले असते. पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. जर तुम्ही अपयशी होत आहात तेव्हा सुद्धा प्रयत्न करत राहा. काही फरक पडत नाही की तुम्ही जिंकत आहात किंवा हारत आहात, जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहाल, काही ना काही नवीन शिकत राहाल, तोपर्यंत वाढ करत राहाल. त्यामुळे तुमच्या भूतकाळाचा सुद्धा सन्मान करा आणि आपल्या वर्तमान काळात मजबूत होऊन खंबीरपणे उभे राहा. आता भाग नंबर सात बघूया, स्टार्ट your day वेल. तुमच्या दिवसाची सुरुवात चांगल्या प्रकारे करा. तुम्हाला माहित आहे का की तुमच्या नवीन दिवसातील पहिले तीस मिनिटे खूप महत्त्वाचे असतात. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही जे काम करता किंवा तुमच्या मनात जसे विचार येतात ते डिसाईड करते की तुमचा दिवस कसा जाईल. जर तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली होईल तर यामध्ये तुमच्या जीवनाला बदलण्याची ताकद आहे. तुम्हाला सकाळची एक रुटीन बनवावी लागेल. तुम्हाला रोज सकाळी स्वतःला आपल्या जीवनातील उद्देशाची आठवण करून द्यावी लागेल. प्रत्येक दिवशी आपल्या उद्देशाला पेपरवर लिहून त्याला कल्पना करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही व्यायाम सुद्धा करू शकता किंवा काही वाचन करू शकता. कोणतेही असे काम करा ज्यामुळे तुम्हाला चांगले वाटेल, तुमच्यामध्ये ऊर्जा येईल. उदाहरणार्थ पर्वत चढणाऱ्याचा विचार करा. त्यांचा उद्देश आहे पर्वताच्या शिखरापर्यंत पोहोचणे. यासाठी सर्वप्रथम त्यांना बेस कॅम्प बनवावा लागतो, ज्या ठिकाणी ते आराम करतात आणि स्वतःला नव्याने किंवा स्वतःमध्ये नव चैतन्य भरतात. बेस कॅम्प बनवल्याशिवाय ते असेच चढायला सुरुवात करत नाही. बेस कॅम्प तयार झाल्यानंतर ते त्यांची आवडती यात्रा किंवा प्रवास सुरू करतात. जेव्हा ते बेस कॅम्पपासून कॅम्पपर्यंत एक कॅम्पपर्यंत पोहोचतात तर आराम करण्यासाठी आणि स्वतःला नवीन ऊर्जा देण्यासाठी अजून एक वेळेस पुन्हा बेस कॅम्पला वापस येतात. जेव्हा त्यांना एनर्जेटिक किंवा ऊर्जावान वाटते तेव्हा अजून एक वेळेस पुन्हा त्यांच्या प्रवासाला निघून जातात. अगदी याप्रमाणेच आपल्या जीवनाला एका पर्वताप्रमाणे विचार करा. जर तुमचे काही उद्देश आहे तर तुम्हाला शक्ती देण्यासाठी एक बेस सुद्धा असायला पाहिजे. आपल्या स्वप्नांना मिळवणे एवढे सोपे नाही. याच्या रस्त्यामध्ये लक्ष केंद्रित करून आणि मजबूत राहण्याची गरज आहे. जर तुम्ही काही वेगळे करू इच्छित आहात, महान बनू इच्छित आहात तर आपल्या सकाळच्या वेळेला आपला बेस किंवा पाया बनवा. जर तुम्ही स्वतः तुमच्या रस्त्यापासून भटकू इच्छित नसाल तर आपल्या दिवसाची सुरुवात चांगल्या प्रकारे करायला शिकावे लागेल. यानंतर भाग नंबर आठ आहे learn to say no gracefully, म्हणजे नम्रपणे नाही म्हणायला शिका. काही लोकांना नाही म्हणणे खूप कठीण काम वाटते. त्यांना कोणाच्या विनंतीला नाही म्हणण्यामध्ये संकोच वाटतो. त्यामुळे तुम्ही बहुतांश लोकांना खूप लोकांसाठी खूप काही गोष्टी करताना पाहाल. मनाने मोठे असणे, सज्जन असणे चांगली गोष्ट आहे. दुसऱ्यांसाठी काही करणे सुद्धा हा एक चांगला गुण आहे. परंतु प्रत्येक गोष्टीसाठी हो म्हणण्याचा हा परिणाम होतो की तुम्ही दुसऱ्यांसाठी तर खूप काही गोष्टी करत असता, परंतु स्वतःसाठी करू शकत नाही. तुम्ही स्वतःलाच विसरायला लागता. तुम्ही तुमच्या उद्देशाला विसरायला लागता. जर तुमचे प्राधान्य आणि तुमचे उद्दिष्ट स्पष्ट नाहीत तर तुम्ही व्यर्थ गोष्टीसाठी नेहमी होकार देत राहाल. तुम्ही दुसऱ्यांना तर त्यांचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मदत कराल, परंतु स्वतःलाच विसरून जाल. हे अन्यायकारक आहे, नाही का? एक लोहार होता जो राजासाठी तलवार बनवत होता. त्याचे कामातले कौशल्य असे होते की त्याची कोणी बरोबरी करू शकत नव्हता. तो त्याच्या कौशल्यासाठी खूप प्रसिद्ध होता. त्याने त्याच्या एकविसाव्या वयाच्या वर्षी हे काम सुरू कर सुरू केले होते आणि नव्वद वर्षाचा झाल्यानंतरही तेच काम करत होता. एके दिवशी राजाला हे समजून घेण्याची खूप इच्छा झाली की शेवटी लोहाराच्या यशामागचं काय गुपित होतं. तो हा अनोखा गुण घेऊनच जन्माला आला होता का, की केवळ कठोर मेहनतीचा फळ किंवा मग असा कोणता अनोखा गुण ज्याबद्दल कोणालाही माहीत नव्हते? लोहाराने उत्तर दिले की त्याच्या अप्रतिम हस्तकलेचे रहस्य होते त्याची एकाग्रता. त्याने सांगितले की एकवीस वर्षाच्या कमी वयामध्ये सुद्धा जेव्हा हे काम शिकत होता तर त्याचे सगळे लक्ष त्याच्या कामावर होते. त्याला अजून कोणत्या गोष्टीची शुद्ध राहत नव्हती. तर आपल्या कामामध्ये प्रावीण्य किंवा निपुणता हस्तगत करण्याची किल्ली आहे एकाग्रता किंवा लक्ष केंद्रित करणे. जर कोणत्या गोष्टीला हस्तगत करण्याची तुमची मनापासूनची इच्छा आहे तर तुम्हाला अनेक इतर गोष्टींना नाही म्हणणे शिकावे लागेल. त्यासाठी व्यवस्थित किंवा शिस्तबद्ध व्हा. आपले पूर्ण लक्ष आपल्या कामावर लावा. मग तुम्ही यशाच्या त्या उंच शिखरांना स्पर्श कराल आणि तुमची जगावर कधी ना कधी मिटणारी छाप सोडून जाल आणि जग तुमच्या जाण्यानंतरही लोक तुमची आठवण ठेवतील. भाग नंबर नऊ, टेक अ वीकली सब्बॅटिकल. आठवड्यातून एक दिवस मानसिक विश्रांतीसाठी राखून ठेवा. आजपासून काही वर्षापूर्वी संडे फॅमिली डे आणि रिलॅक्सेशन डे राखून ठेवलेला असायचा, परंतु आज आपल्या बिझी जीवन पद्धतीमध्ये आपण याच्याबद्दल अगदी असेच विसरून गेलो आहोत. आपण आठवड्याची सुरुवात कामाच्या लांबलचक यादीने करतो आणि दुसरा आठवडा पण सुरू होतो, परंतु आपले काम संपतच नाही. आपल्याला वेळेचे भानच राहत नाही. एकामागून एक आठवडे निघून जातात आणि आयुष्य सरून जाते. हे कामासाठी आणि उत्पादनशीलतेसाठी तर ठीक असू शकते, परंतु जगण्यासाठी अजिबात नाही. हा जीवन जगण्याचा योग्य मार्ग तर अजिबात होऊ शकत नाही, जिथे तुम्ही माणसापेक्षा जास्त एक मशीन बनून जाल किंवा माणूस म्हणून जगण्यापेक्षा एक मशीनसारखे जगाल. तुम्हाला एक दिवस तरी आपल्या कुटुंब आणि स्वतःसाठी वेळ काढायलाच पाहिजे. त्या गोष्टीसाठी वेळ काढायला पाहिजे जे तुम्हाला करायला आवडते. तुम्ही तुमच्या आवडत्या पुस्तकाच्या दुकानात जाऊ शकता किंवा मावळणाऱ्या सूर्याच्या नयनरम्य सुंदर मनमोहक दृश्य निवांतपणे न्याहाळू शकता किंवा पाहू शकता. तुमचे जीवन कितीही धावपळीचे असले तरी थोडा वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. थोडं थांबून श्वास घेण्यासाठी, विचार करण्यासाठी, शांत बसण्यासाठी किंवा फक्त आराम करण्यासाठी तुम्ही यासाठी वेळ काढायलाच हवा, कारण तुम्ही त्याच्या पात्रतेचे आहात. भाग नंबर दहा बघूया. टॉक टू your self म्हणजे स्वतःशी संवाद साधा. माणसाचे मन हे एक खूप शक्तिशाली म्हणजे सामर्थ्यवान माध्यम आहे. तुम्ही जसा विचार करता त्याला वास्तवामध्ये आणण्याची ताकद आहे तुमच्या मनामध्ये. इथपर्यंत की तुम्ही ज्या प्रकारे स्वतःशी बोलता ते सुद्धा तुमच्या जीवनाला खूप बदल घडवू शकतो. आपल्या दैनंदिन जीवनातील संवाद कौशल्य खूप महत्त्वाचे असते. आपल्याला खूप विचार करून समजून घेऊन शब्दांचा वापर करायला हवा. आपण स्वतःशी आणि इतरांशी विचारपूर्वक बोलले पाहिजे, कारण शब्दांचा परिणाम खूप खोल आणि प्रभावी. जर तुमची सवय नकारात्मक बोलण्याची आहे, जसे की मी खूप थकलो आहे किंवा थकले आहे, तर तुम्हाला खरेच पूर्ण दिवस थकलेले वाटेल. सकारात्मक शब्द वापरण्याची किंवा बोलण्याची सवय लावा, जी तुम्हाला काही चांगलं करण्याचा उत्साह आणि ऊर्जा देईल. एक युक्ती आहे जी तुमची मदत करू शकते. एक महिन्यासाठी फक्त एक सोपा पण प्रभावी उपाय यावर लक्ष केंद्रित करा. पूर्ण दिवस त्याच लाईनला वारंवार म्हणत राहा. तुम्हाला मध्येच याला सोडायचे नाही किंवा आपले मन कुठे भटकू द्यायचे नाही. चला आता कल्पना करूया की तुम्ही पहिल्यापेक्षा जास्त आत्मविश्वासपूर्ण बनू इच्छित आहात. तर या लाईनला वारंवार म्हणत राहा की मी आत्मविश्वासपूर्ण आहे. तुम्ही पाहाल की वेळेबरोबरच तुमचे शब्द खरेच सत्यात बदलतील. आपले विचार आणि शब्दामध्ये खूप सामर्थ्य असते. याचा योग्य उपयोग आपल्याला काहीही साध्य करण्यामध्ये मदत करू शकतो. एकदा जेव्हा एखादे ध्येय साध्य करता तेव्हा पुढचे नवीन ध्येय निश्चित करा. सुधारण्याची काही मर्यादा नसते. आपण एकाग्र राहून आपल्या कौशल्यामध्ये कितीही वाढ करू शकतो. कल्पना करा की फक्त स्वतःशी बोलून तुम्ही स्वतःला किती चांगले बनवू शकता. तुमचे जीवन कितीतरी बदलून जाईल. त्यामुळे स्वतःशी बोला आणि फक्त चांगले बोला. भाग नंबर अकरा, शेड्यूल वरी ब्रेक. चिंतेसाठी विशिष्ट वेळ ठरवा. आपण आजच्या वेगवान आणि स्पर्धेने भरलेल्या जगात राहतो, त्यामुळे आपण सतत चिंतेमध्ये असतो. आपल्याला प्रमोशन, बिल भरण्याची आणि अजून कोणत्या ना कोणत्या समस्येमधून बाहेर पडण्याची काळजी नेहमीच वाटत असते. बऱ्याच वेळा जीवन स्वतः समस्येचे निराकरण करत असते आणि अनेक वेळा आपण ज्या गोष्टीबद्दल चिंता करतो ते प्रत्यक्षात घडतच नाही. हो, जरूर आपले स्वप्न मोठे आहेत, आपली दिनचर्या व्यस्त आहे, परंतु याचा हा अर्थ तर असा नाही की आपण जीवन जगायचे सोडून प्रत्येक लहान सहान गोष्टीसाठी चिंता करत राहू. लेखक रॉबिन शर्मा यांनी त्यांचा अनुभव शेअर करताना हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात की चिंता करणे किती नुकसानदायक ठरू शकते, जे त्यांचा वेळेचा <clears throat> प्रसंग सांगतात. जेव्हा त्यांचेही स्वप्न मोठे होते, ज्याला साध्य करण्यासाठी ते खूप मेहनत करत होते आणि खूप व्यस्त राहत होते. त्यांनी वकिलीचे शिक्षण पूर्ण केले आणि एका मुख्य न्यायाधीशाच्याकडे क्लर्क म्हणून त्या पदावर काम करायला लागले. ते त्यांच्या प्रगतीसाठी समाधानी होते. त्यांना वाटत होते की ते यशाच्या ट्रेनमध्ये बसले होते, कारण की ते कठोर परिश्रम करत. रॉबिन यांना खूप थकल्यासारखे वाटायला लागले होते. त्यांना त्यांच्या कामात खूप कंटाळवाणे वाटायला लागले होते आणि सोमवारच्या सकाळी त्यांना निराशा वाटत होती. खूप जास्त तणावामध्ये त्यांना वाटत होते की त्यांची सगळी ऊर्जा वाया चालली आहे. त्यांचे आपल्या नोकरीवरून मन उडायला लागले आणि आता ते हे सर्व बदलू इच्छित होते. त्यामुळे त्यांनी काही ना काही उपाय शोधण्यासाठी पुस्तके वाचण्यास सुरुवात केली. या अनुभवातून त्यांनी एका साध्या युक्तीला शोधून काढले. एक ठराविक वेळ निश्चित करून आपल्या सर्व चिंता बाहेर काढायला हवी. हा दिवसातून अर्ध्या तासाचा वेळ पण असू शकतो. त्या वेळेला तुम्हाला जेवढी चिंता करायची आहे ती करून घ्या, परंतु त्याच्यानंतर तुम्हाला चिंतेला पाठीमागे सोडून आनंदी राहण्याच्या सवयीला विकसित करावे लागेल. जेव्हा पण तुमच्या दिवसाला चिंता किंवा भीतीने दिवस खराब करायला लागले तर त्याला हरवण्याचा प्रयत्न करा. एका पेपरवर घेऊन त्यावर आपल्या प्रत्येक चिंता लिहून काढा. लक्षात ठेवा की जर तुम्ही प्रत्येक गोष्टीची चिंता करायला लागाल तर तुम्ही या सुंदर जीवनाला खऱ्या अर्थाने जगूच शकणार नाही. याचा प्रत्येक क्षण तुमच्या हातातून निघून जाईल आणि शेवटी तुमचे हात अगदी रिकामे राहतील. ना त्यामध्ये कोणत्या आठवणी असतील ना तुमचे कोणते स्वप्न राहतील. भाग नंबर बारा, लर्न टू बी सायलेंट. मौन राहण्याची कला शिका. या टॉपिकचे शीर्षक पाहून तुम्ही विचार करत असाल की सायलेंट होणे म्हणजे शांत बसणे किंवा काहीच न बोलणे, हो ना?
अरे, असे अजिबात नाही. आपण त्या शांततेबद्दल बोलत नाही आहोत. हा टॉपिक तुम्हाला एकट्याने घालवलेल्या वेळेच्या ताकदीबद्दल समजावून सांगेल. याने काही फरक पडत नाही की तुम्ही एक सोशल बोलक्या स्वभाव स्वभावाचे व्यक्ती आहात की थोडेसे लाजाळू स्वभावाचे. आपल्याला सर्वांनाच या गोंगाटाने भरलेल्या आयुष्यात थोडासा ब्रेक घेण्याची गरज असते. आपल्याला विचार करण्यासाठी, स्वतःला पुन्हा ऊर्जा आणि उत्साहाने भरून काढण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःशीच पुन्हा एकदा जोडून घेण्यासाठी काही वेळ एकट्यामध्ये घालवायची खूप गरज असते. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण खूप लोक एवढे व्यस्त होतात की ते आपली खरी ओळखच विसरून जातात. ते विसरतात की ते एखादी मशीन नाही, तर ते एक माणूस आहेत, ज्यांना भावना असतात, ज्यांना थकवा येतो आणि ज्यांना कधीतरी थांबणे खूप आवश्यक असते. आणि अशातच कधी ते कधी म्हातारे होतात त्यांना स्वतःलाच कळत नाही. चला तर मग एका कहाणीमधून याला समजून घेऊ. एकदा एका समुद्र किनाऱ्यावरील लाईट हाऊसमध्ये एक माणूस राहत होता. त्याचे काम होते रात्री समुद्रात प्रवास करणाऱ्या जहाजांना प्रकाशाच्या माध्यमातून योग्य दिशा दाखवणे. एके दिवशी मोठी समस्या निर्माण झाली. त्याच्याजवळ आता खूप कमी तेल उरले होते. एका रात्री एक माणूस त्या लाईट हाऊसमध्ये आला. तो थोड्याशा तेलासाठी विनंती करू लागला. त्याने म्हटले की तो एकटा राहत होता आणि अंधारात थोड्याशा प्रकाशासाठी त्याला तेलाची गरज होती, म्हणून लाईट हाऊस सांभाळणाऱ्याने त्याला तेल दिले. अजून एका रात्री एक प्रवासी त्या लाईट हाऊसमध्ये आला. त्यानेही थोडे तेल मागितले, जेणेकरून तो त्याचा प्रवास सुरू ठेवेल. या याही वेळेस पुन्हा लाईट हाऊसच्या माणसाने प्रवाशाची मदत करण्यासाठी त्याला थोडे तेल दिले. त्याच्यानंतरच्या रात्री एका महिलेने लाईट हाऊसचा दरवाजा वाजवला. तिने म्हटले की तिच्यासोबत लहान मुलं होते, ज्यांना रात्री खाऊ घालण्यासाठी थोड्या प्रकाशाची गरज होती. तिनेही थोडे तेल मागितले. त्या माणसाला तिच्यावर दया आली आणि त्याने तिलाही थोडेसे तेल देऊ. आता जेव्हा त्याने लक्षपूर्वक पाहिले तर सर्व तेल संपून गेलेले होते. आता तो मशाल पेटवून जहाजांना रस्ता दाखवू शकत नव्हता. त्यानंतरच्या रात्री एक घटना घडली. जेवढेही जहाज त्या रात्री प्रवास करत होते ते सर्व खडकावर आपटून तुटून गेले. किती जणांचे जीव गेले कोण जाणे. आणि हे फक्त त्या लाईट हाऊसवाल्या माणसाच्या चुकीमुळे झाले होते. तुम्ही विचार करत असाल की तो माणूस चुकीचे कुठे होता, त्याने तर सर्वांची मदत करून चांगले काम केले होते, हो ना? नाही, तो चुकला होता, कारण की त्याची जबाबदारी होती की जहाजाचे रक्षण करणे, त्यांना योग्य मार्ग दाखवणे. परंतु आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्राधान्याला विसरून तो सर्वांना तेल वाटत राहिला. कदाचित हे तुमच्यासोबतही होऊ शकते. असेही होऊ शकते की तुम्ही इकडच्या तिकडच्या सर्व गोष्टींमध्ये एवढे व्यस्त झाले आहे की आपले प्राधान्य आणि आपल्या मार्गावरून आपले लक्ष हटले आहे. तुम्हाला तुमच्या ध्येयाला नेहमी लक्षात ठेवण्याची गरज आहे. थोडे थांबणे, ब्रेक घेणे गोष्टींना समजा समजण्यामध्ये मदत करत असते. काही वेळासाठी गर्दी गोंगाटापासून दूर एकट्याने वेळ घालवल्यामुळे तुमचा दृष्टिकोन स्वच्छ होतो. यासाठी काही वेळ गप्प बसणे, आपल्या जीवनातील प्रत्येक पैलूच्या बाबतीत विचार करणे तुमचे जीवन बदलू शकते. भाग नंबर तेरा, गेट अप अर्ली. सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. आता काही थोड्या वेळापूर्वी आम्ही तुम्हाला सकाळच्या पहिल्या तीस मिनिटाच्या महत्त्वाबद्दल सांगितले होते. तुम्हाला या वेळेमध्ये त्या गोष्टींना करण्यात घालवायला पाहिजे जे करायला तुम्हाला आवडते, किंवा अशा गोष्टी करायला हव्यात ज्या तुम्हाला आळसापासून दूर करून तुमच्यामध्ये ऊर्जा आणि उत्साह भरेल. सकाळी लवकर उठणेही खूप गरजेचे. जर तुम्ही पहाटे पाच वाजता उठण्यास सुरुवात केली तर तुम्ही कल्पनाही करू शकत नाही की तुमच्या जीवनात किती मोठा बदल घडून. दिवसातील वाचलेल्या जास्तीच्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या गोष्टी करू शकतात, जसे वाचन, लिखाण किंवा काही. परंतु सकाळी लवकर उठण्यासाठी चांगली झोप सुद्धा खूप गरजेची आहे आणि माझा इशारा जास्त वेळ झोपण्यात नाही तर पुरेशी गाढ झोप घेण्यात आहे. तुम्ही लक्ष दिलं आहे का की कधी कधी आपण सलग पाच सहा तासाच्या गाढ झोपेमध्ये असतो, जिथे झोप कोणत्याही प्रकारे उडत नाही किंवा डिस्टर्ब होत नाही, तेव्हा कुठे आपल्याला ताजेतवाने वाटत असते, आराम वाटत असतो. याच्याऐवजी जर तुम्ही दहा तास झोपाल परंतु मध्ये मध्ये तीन वेळेस जरी जागे व्हाल तर ती एक आरामदायी आणि चांगली झोप होत नाही. चांगल्या झोपेसाठी तुमचा दिवस कसा गेला आणि तुमच्यासोबत काय काय झाले त्या सर्व गोष्टींना विसरून जाऊन झोपी जायला पाहिजे. ही लोकांची सवय बनत चालली आहे की चिंता करत करत झोपी जात आणि सकाळी जेव्हा त्यांना ताजेतवाने वाटत नाही तर ते थकलेले आणि चिडचिडे होत. अजून एक सवय बदलण्याची गरज आहे की रात्री आठ वाजेपर्यंत आपले जेवण करून घेणे, त्याच्यानंतर काहीही खाऊ नका. जर तुम्ही रात्री उशिरापर्यंत काही ना काही खात राहाल तर तुमच्या पोटामुळे तुमची झोप डिस्टर्ब होत राहील. दुसऱ्या गोष्टी ज्या तुम्हाला टाळायच्या आहेत त्या आहेत रात्री बातम्या पाहणे आणि आपल्या बेडवर ऑफिसचे काम करणे. एक वेळेस जेव्हा तुमचे शरीर ॲडजस्ट होईल आणि तुम्हाला चांगली आणि गाढ झोप यायला लागेल तर सकाळी उठणे कठीण वाटणार नाही. हो, तुम्हाला थोडे सुरुवातीला विचित्र वाटू शकते आणि कदाचित पहिले काही दिवस सकाळी उठायची इच्छा होणार नाही, पण संयमाने हे सुरू ठेवा, कारण त्यानंतर तुमच्यात भरपूर ऊर्जा असेल, तुमचे मन प्रसन्न राहील आणि तुम्ही अधिक स्पष्टपणे विचार करू शकाल. चांगल्या गोष्टी मिळायला थोडा वेळ तर लागतोच ना. जेव्हा आपण कोणत्या गोष्टीला वारंवार करतो तर ती आपली सवय बनून जाते. खूप लवकर सकाळी उठणे आणि आपल्या दिवसाचा पूर्ण उपयोग करणे तुमची सवय होऊन जाईल. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये पुस्तकाचा सारांश पाहणार, पण त्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया सुरुवात सारांश. आपणा सर्वांना आपल्या जीवनात कधी कधी एक अपूर्णता जाणवते, जसे सर्व काही आहे परंतु कळत नाही कोणत्या गोष्टीची कमी आहे. काही लोकांना माहीत असते की त्यांना काय हवे आहे, परंतु ते त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. बदल अनेकदा आपल्यासाठी कठीण असतो. काही लोक तर आयुष्यभर समजू शकत नाही की शेवटी त्यांच्यासोबत काय होत आहे. ते प्रत्येक वेळेला चिंता करण्यामध्ये आणि आपल्या भूतकाळामध्ये जगत राहतात. या पुस्तक समरीने आपल्या बऱ्याच प्रश्नांचे उत्तर दिले आहे. या पुस्तकामध्ये फक्त कामाबद्दल नाही, त्या उलट त्या पैलूंनाही स्पष्ट केले आहे ज्याबद्दल आपण सर्वजण विसरलो आहोत, जी आहे कुटुंबाची किंमत किंवा महत्त्व आणि मधून मधून थोडे थांबून ब्रेक घेण्याची गरज. यामध्ये तुम्हाला प्रामाणिक, दयाळू यासारख्या मौल्यवान गोष्टीबद्दल शिकवले जे तुमच्या चारित्र्याचे निर्माण करतात. यामध्ये आपण जीवनात एक स्पष्ट उद्दिष्टाच्या महत्त्वाबद्दल जाणून घेतले जे आपल्या जीवनाला अर्थपूर्ण बनवते. तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठणे आणि आपल्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याच्या बद्दलही जाणून घेतले. सकाळी त्या गोष्टींना करणे ज्या करायला तुम्हाला चांगले वाटते ते सुद्धा तुमच्या यशस्वी होण्याचा महत्त्वाचा भाग असतो.
तर नेहमी एक स्पष्ट दूरदृष्टी ठेवणे, आपल्या स्वप्नांना मिळवण्यासाठी धैर्याने किंवा ठामपणाने किंवा धीटपणाने उभे राहणे, कठोर परिश्रम करत राहणे आणि जर तुम्ही अपयशी जरी झालात तर त्याला फक्त एका धड्याच्या स्वरूपात पाहणे, परंतु थांबायचे नाही, यासारख्या गोष्टींना सखोलपणे समजून घेतले. तुमचे सर्व प्रयत्न तुमच्या कौशल्याला सुधारतात. सकारात्मक विचार ठेवून फक्त पुढेच पाहत राहा. विचारपूर्वक समजून घेऊन जोखीम घेणे सुद्धा खूप चांगले असते. याबरोबरच आपला उद्देश शोधून जर तुम्ही लोकांच्या जीवनात मोलाची भर घालू शकला तर तुमच्या जाण्यानंतर सुद्धा लोक तुमची आठवण करतील. आपण सर्व या जगामध्ये एखाद्या ठराविक विशेष उद्देशाने आलो आहोत आणि याला पूर्ण करण्यासाठी आपल्यामध्ये ती क्षमता आहे, ते कौशल्य आहे, फक्त त्याला समजून घेण्याचा अवकाश आहे. जर आपण यामध्ये यशस्वी झालो तर मरतेवेळी आपल्याला कोणताही पश्चाताप होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या, खूप मेहनत करा, नवनवीन पुस्तके वाचत राहा आणि आनंदी राहा.